सेलूचे मारुती भगत आपण आपल्या गाडीजवळ जा. मारुती भगत.
हा बाजीराव सरकार कोशन यांचा सुंदर आणि भाऊरा बिंदोरचे गुलाचा मानकरी दिल्याबद्दल आमचे बाजीराव सरकार कोशन यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. गाडीला बघा पायथ्यावर, कृपया लक्ष द्या समोर.
गाडीला पाहिजे.
सुंदर गाडी पळते, बच्चाची गाडी.
हा आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
बिंदोरचे गुलालचे मानकरी उमेश शेठ सुरेश पशेनी यांचा बच्चा बिंदोरचे गुलाचा मानकरी, आपलं अभिनंदन.
उजव्या साईडला गुलाल द्या. चिमण्या गुरु सुधाकर पाली बिंजरचे गुलालाचे मानकरी तसे आमचे महाराज दशरथ दुधाने.
उमेश शेठ सुरेश आणि उमेश शेठ बोराडे पश्चिमी मुरबाडकरांचा बिंदोरचा गुलालचा मानकरी बच्चा, आपलं अभिनंदन.
तसे आमचे राहुल भरत पाटील अक्कलवाडी बिंजोर गुलालाचे मानकरी बघा.
आणि एकविराय प्रसन्न भगवान शेठ संशय नेरळपाडा यांचा.